Hello everyone, good morning, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आता वाजलेले आहेत नऊ, ऑफिसला जायचा वेळ आज झालेली आहे. सो मी आता ऑफिसला निघालेली आहे. भेटूया ऑफिसनंतर.
माईची
माईची तुझी नाही चालू होणार आहे?
माईची तिचीच चालू होणार आहे. हिची प- सोळा तारखेला सुरू होणार आहे.
Hi,
Hi,
where are you?
where are you?
तयार नाही.
How are you?
Where are you?
हम्म.
कधीपासून शाळा चालू होते ग?
परवा.
परवा. परवा भक्तीची शाळा चालू होते बाराला.
बारा बारा बारा
आज किती आहे? नऊ आहे ना?
बाराला.
सोळा. आणि तुझं झालं तर कॉलेज ना चालू?
सोडलं.
मग लग्न करायचंय.
छोड दिया वो सब.
बारा, आता बारावीला आहेस ना? बारावीला गेली आहे. आमच्या दोघींचे रील आम्ही मिस करतोय.
हा, ही माई आहे, ही माई आहे, ही माई
टाइम नाही भेटत आता, सध्या बिझी चालू आहे.
ही माई, ही दीदी, तिची दीदी, तिला ओळखतात लोक माझ्या चॅनलला.
आणि ही दीदी, तिची मोठी बहीण.
फेमस आहे मी येडे.
ही ही आहे ना तिची बहीण आहे, मोठी बहीण हिची.
कोणाची कोण बहीण आहे मोठी?
जास्त कम्फर्टेबल असल्यामुळे भक्तीचा नाईट ड्रेस हा झालाय.
भाऊचा भाऊच आहे आमचा.
भक्ती,
आज मी अशा दोन वेण्या बांधल्यात बघ,
आपल्या दोघांचा कलर सेम टू सेम आहे,
तू गोरी आहेस ना?
मस्त आहे.
Same to same.
meesho lover आहेत आमची माणसं.
meesho.
आ, महिमाकडे तुम्ही मीशोच्या स्वस्तात स्वस्त प्रोडक्टच्या Links मागू शकता.
अरे म्हणजे मी आता हा टॉप मागवला तो मला किती साडेतीनशेचा एकशे सत्तरला पडला. म्हणजे विचार कर.
ती शोधून काढते एकदम स्वस्त स्वस्त आणि ते घेते.
आणि क्वालिटी पण भारी आहे. असं पाहिजे खरंच. मी तर बोलते meesho आपल्यासाठी परफेक्ट आहे. बाकी झुडिओ व्हिडिओ काय कामाचे नाहीत आपल्या. झुडिओमध्ये पण कपडे मस्त भेटतात.
पकड ग जरा.
<coughs> काय मला नको, माझं असं माझा चेहरा चांगला नाही.
तू दाखव मला, दाखव.
मी आताच भाकरी भाजून आले आहे, पहिल्यांदाच केली. दादा मी आज भाकरी बनवली.
पहिल्यांदा भाकरी करून गालाला पीठ लावलंय.
तीर कशाला मस्त. तुला तरी येते का बनवता? हा येते. पाणी टाकताना आजच तू
सो आम्ही बनवत आहोत दही कढी.
दही कढी.
महिमा, आम्ही तिघीच जणी खाणार आहोत, महिमा, मी आणि भक्तीची मम्मी. बाकी आमच्याकडे दही कढी कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे आमच्या तिघींसाठी दही कढी बनत आहे.
इकडे दही फेटून घेतलंय.
पांढरे
तुला मारे ना, तुला मी आधीच सांगते.
बाय, तू गप भाजी बनव.
मसाला
हळद आणि तिखट मसाला टाकून घेतला तिने.
आणि ते मिक्स करायचं.
त्याच्यात आपल्याला एवढं प्रोफेशनल. थांबा, थोडं पाणी टाकू द्या.
या मोबाईल
कड येईपर्यंत ढवळत राहावं लागतं ना ग.
काय माहिती. अजून थोडं पाणी टाक नाही तर आंबट होईल जास्त.
एक पोरगे.
सांबार सारखी दिसते बघ ना.
अगं तू इकडे आहेस ना, ह्यांना असं वाटतं की आपण काहीतरी स्पेशल बनवतोय.
अच्छा, काय नाही.
आम्ही काय स्पेशल नाही बनवत आहे बायांना.
वाल वाल भाकऱ्या किती किती भाजल्यास ग?
एक एकच बोललात ना, मग किती काय?
हा, किती चार पाच दिसतात.
चार पाच नाही, एक एकच आहे, एकच एक्स्ट्रा आहे.
सो गाईस, आता बघा काय बनवते ते काकी अजून मम्मी दोघंच मिळून आहे ना हे बनवत आहे काम. तुमचं काम आहे हा. का
बॅक कॅमेरा नाही करताय ना भरपूर ना?
हा?
Back camera.
तर मी बसली आहे. एक ठेसा काय माहित नाही कशाला घेतलाय तो. तर मी बन काकी मम्मा काय काय काम करते. ठीक. पप्पा मस्त झोपायची तयारी.
तो बघा, तुमची लेक शूटिंग करते, मग मला बोलू नका तुम्ही.
आता वाजले आहे बा बारा वाजले. काकी काकी
<laughs> महिमा म्हणते. किती झाले? पाच झाले ना?
आता तुम्हाला गा आमची माशी दाखवते लाईक माशी एंजल आहे.
हे वाला एंजल आहे.
नवऱ्याला तुझ्या ह्याच्यासाठी समजलं ना?
अगं कसं आहे आमच्याकडे रात्री कशी सो मच.
नुसती मान दाखव जरा, असं तरी पकड ना.
हा यांचा काम झालेलं आहे. आता इकडे तिकडे फिरतायत, नुसते पहिले फिरत आहे.
इथे काकीच. ए जा चल, ए झोपा आता.
सर हे लोक आता घरी जात आहेत. ही काकी आता घरी जाते बघा, काकी आता घरी जात. आपण आता काकींच्या पाठीला करायचं. मी घराच्या बाहेर आलो. आम्ही आता घराच्या बाहेर आलो. येते मी पाच मिनिटात.
अरे इकडे अजून काय झालं नाही? अरे यार काय
बाय बाय
झालं माझं?
बाय. आता.